चिपळूण तालुक्यातील अनिरुद्ध उपासना केंद्राच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन. 21 एप्रिल 2024 रोजी अनिरुद्ध academy of disaster management, Shri Aniruddha आदेश पथक व संलग्न संस्थांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईमध्ये तसेच महाराष्ट्र आणि भारतातील अन्य 120 ठिकाणी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चिपळूण तालुक्यातील अनिरुद्ध उपासना केंद्राच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील या केंद्राअंतर्गत लोटे, सती, खेर्डी, ओझरवाडी, कोंडे, रामपूर, सावर्डे या केंद्रांचा समावेश आहे. येथील येणारे बापूभक्त हे विविध सेवा उपक्रमात सहभागी होत असतात. 1999 पासून या केंद्रातून रक्तदान होत आहे. यावर्षी अनेक महिला व पुरुष या शिबिरासाठी उपस्थित होते. हिमोग्लोबिन, रक्तदाब तपासणी, बऱ्याच सिंह आणि वीरांना रक्तदान करता आले नाही, तरीही 56 जणांनी केलेल्या रक्तदानाच्या बॅगा जमा करण्यात यश आले. देशात संपन्न झालेल्या या शिबिरांमध्ये एकूण 14,283 युनिट रक्तदान झाले. त्यापैकी मुंबईमध्ये 7029 युनिट रक्तदान झाले. पुणे येथे 1020 युनिट रक्तदान करण्यात आले. 6234 युनिट रक्तदानाची नोंद महाराष्ट्रातील इतर ठिकाणी आणि गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि दिल्ली येथे झाली. वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे या उपक्रमांमागील मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान असलेल्या सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या कृपेने 1999 पासून आजपर्यंत दरवर्षी घेण्यात आलेल्या शिबिरांमधून आजपर्यंत एकूण 2 लाख युनिट रक्तदानाचा टप्पा गाठला आहे. सर्व रक्तदाते, स्वयंसेवक आणि संबंधित रक्तपेढ्या या सर्वांच्या अथक प्रयत्नाने हे महाशिबिर यशस्वी झाले. Loknirman News चॅनलकरता नेत्रा कासार, चिपळूण.